प्रवास करताना उलट्या होणे, मळमळ होणे, थकवा येणे, डोके दुखणे, चक्कर येणे याला मोशन सिकनेस असं म्हणतात. मोशन सिकनेसचा त्रास हा बसमध्ये किंवा कारमध्ये बसल्यावर किंवा विमानामध्ये बसल्यानंतर किंवा आकाश पाळण्यासारख्या गतिवान खेळांमध्ये राईड घेतल्यानंतर होऊ शकतो. याची बेसिक फिजिओलॉजी काय आहे हे आपण समजून घेऊयात. डोळे स्थिर गोष्टी बघत असतात, पण कानामधलं फ्लुइड मात्र कंटिन्यू हलत असतं. यामुळे ब्रेनला दोन वेगवेगळे सेन्सरी सिग्नल जातात आणि त्यामुळे ब्रेनचं कन्फ्युजन होऊन मोशन सिकनेसचा त्रास सुरू होतो. प्रवास करताना मोशन सिकनेसचा त्रास कसा अवॉइड करता येईल याच्या काही टिप्स. प्रवासादरम्यान मोबाईल आणि लॅपटॉप यांचा वापर टाळावा. पुस्तक किंवा न्यूजपेपर रीड करू नये. फ्रेश एअरमध्ये बसावं, जसं की बसमध्ये बसल्यानंतर विंडो सीटकडे बसावं, कारमध्ये बसल्यानंतर समोरच्या सीटवरती बसावं. प्रवास करताना लवंग, विलायची किंवा एखादी पेपरमिंटची गोळी चघळावी. मुव्हिंग ऑब्जेक्ट्सकडे न बघता डोळे एका फिक्स जागी फोकस करावेत, जसं की तोंड पुढे करून क्षितिजाकडे बघावे. मानेची जास्त हालचाल करू नये. ब्रेनला अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये एंगेज ठेवावं, जसं की एखादं शांत म्युझिक ऐकावं. प्रवासाला निघण्याआधी मोशन सिकनेसचा त्रास होऊ नये यासाठी काय काळजी घ्याल? प्रवासाला निघताना पचायला हलके अन्न घ्या. तेलकट, तिखट, जड अन्नपदार्थ खाऊ नका. भरपूर पाणी घ्या, हायड्रेटेड राहा. प्रवासाला निघण्याआधी थोडा आराम करा. प्रवासाला निघताना अद्रक घालून चहा प्या. अद्रकमुळे मोशन सिकनेसचा त्रास कमी होतो. एवढं करून देखील जर मोशन सिकनेसचा त्रास खूप होत असेल तर डॉक्टरांशी संपर्क साधा.